खांदेरी एक समुद्री किल्ला, एक महत्त्वाचा अभेद्य समुद्री किल्ला जो की मुंबईपासून साधारणतः वीस किलोमीटर अंतरावरती पडतो. याच किल्ल्याच्या जवळ आपल्याला आणखी एक किल्ला बघायला मिळतो ज्याचं नाव आहे उंदेरी. हा किल्ला समुद्रापासून जवळ असल्यामुळे किंवा कोस्टल रिजनवर असल्यामुळे या ठिकाणी मध्ययुगीन काळामध्ये ब्रिटिशांचं, डचांचं किंवा सिद्ध्यांचं सुद्धा वास्तव्य होतं. पण शिवाजी महाराजांना या सगळ्यांवर वचक ठेवण्यासाठी या किल्ल्यांनी खूप मदत केली. या किल्ल्यावर आपल्याला अनेक तोफा सुद्धा बघायला मिळतात ज्या की मध्ययुगीन काळातल्या आहेत आणि या तोफांमुळे या किल्ल्यांचं महत्त्व आणखीनच वाढतं. समुद्रामध्ये त्या काळात किल्ला बांधणं आणि तोही इतका अभेद्य किल्ला बांधणं ही काही साधारण गोष्ट नव्हती. Vijaydurg जलदुर्ग प्रकारातला हा किल्ला. तसा किल्ल्याचे तुम्ही इतिहास बघायला गेला तर साधारणतः शिलाहार काळापासून या किल्ल्याचा इतिहास पुढे जातो. ब्रिटिश ज्यावेळी इथं आले तेव्हा त्यांनी पाहिले की सतरा एकर परिसरात हा किल्ला पसरलेला होता आणि तेव्हा तर त्यांनी या किल्ल्याचं जे कंपॅरिझन आहे किंवा या किल्ल्याची जी तुलना आहे ती जिब्राल्टर या भव्य किल्ल्याशी केली होती. यावरूनच या किल्ल्याचं महत्त्व आणि या किल्ल्याची अभेद्यता त्या काळात काय असली पाहिजे याचा आपल्याला व्यवस्थित अंदाज येतो. या किल्ल्याचं पूर्वीचं नाव घिरिया असं होतं. या किल्ल्याची जी तटबंदी होती त्या तटबंदीच्या घेरावरून कदाचित या किल्ल्याचं नाव घिरिया असं पडलेलं असावं. सोळाशे त्रेपन्नला आदिलशाहीकडून शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेतला होता. नंतरच्या काळामध्ये कान्होजी आंग्रेंनी, जे की सेना सरखेल होते, त्यांनी या किल्ल्याचा सांभाळ करण्यामध्ये आणि तो किल्ला टिकवून ठेवण्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावली. Suvarndurg रत्नागिरी जिल्ह्यात असलेल्या हर्णे या बंदराजवळ हा किल्ला स्थित आहे. हर्णे या बंदराने आपली भूमिका ऐतिहासिक काळामध्ये बऱ्यापैकी चांगली बजावली आहे आणि त्या हर्णे बंदराच्या सुरक्षिततेसाठी म्हणूनही या किल्ल्याचा बऱ्यापैकी वापर करण्यात आलेला आहे. या जलदुर्गाच्या रक्षणासाठी म्हणून त्याच्या आजूबाजूला आणखी तीन किल्ल्यांची बांधणी ही करण्यात आली होती. त्यामध्ये कनकदुर्ग, फत्तेदुर्ग आणि गोवागड या तीन किल्ल्यांचा समावेश होतो. त्याच्या या किल्ल्याच्या प्रवेशद्वाराची जी बांधणी आहे ती शिवाजी महाराजांनी लक्ष घालून करून घेतलेली होती. या किल्ल्याच्या परिसरात साधारणतः सात विहिरी असल्याचं आपल्याला दिसतं. सोळाशे साठ मध्ये जेव्हा शिवाजी महाराजांनी आदिलशाहीकडून हा किल्ला घेतला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की या किल्ल्याला डागडुजीची गरज आहे. तेव्हा त्यांनी दहा हजार रुपयाचा निधी या किल्ल्याच्या बांधणीसाठी म्हणून दिलेला होता. सतराशे तेरा मध्ये शाहू महाराजांनी मोठ्या जबाबदारीने हा किल्ला कान्होजी आंग्र्यांकडे सोपवला आणि त्यानंतर तो किल्ला अभेद्यतेने उभा राहिला. रत्नागिरी या जिल्ह्यात स्थित असलेला हा Sindhudurg हा एक महत्त्वाचा किल्ला आहे. अठ्ठेचाळीस एकरच्या परिसरात पसरलेल्या किल्ल्याची बांधणी सुद्धा एक वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीने करण्यात आली होती. या किल्ल्यावरती शिवाजी महाराजांचं शिल्प आहे. शिवाजी महाराजांची म्हटली जाणारी एक तलवार जी आहे ती सुद्धा त्या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यासोबतच शिवाजी महाराजांच्या हाताचा आणि पायाचा ठसा सुद्धा आपल्याला त्या किल्ल्यावर बघायला मिळतो. या किल्ल्यावर अनेक वेगवेगळ्या इमारती आहेत, पण त्यासोबतच पाण्याच्या विहिरी सुद्धा आपल्या किल्ल्यावरती बघायला मिळतात. शिवाजी महाराजांनी या किल्ल्याकडे आपल्या राज्याभिषेकाच्या नंतर विशेष लक्ष दिल्याचं दिसतं.